गडहिंग्लजमधील विद्याप्रसारक मंडळ आणि जागृती हायस्कूलच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं दिला जाणारा स्वर्गीय रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार यावर्षी सरोज पाटील माई यांना जाहीर झालाय. याबाबतची माहिती विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. 25 डिसेंबर रोजी गडहिंग्लजमध्ये या पुरस्काराचं वितरण होणार आहे.
शैक्षणिक, सामाजिक सहकार आणि स्त्री उद्धार विषयक विशेष कामगिरी करणाऱ्या कर्तव्याभिमुख उपक्रमशील महिलांना स्वर्गीय रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार दिला जातो. यंदाचा पुरस्कार श्रीमती सरोज पाटील माई यांना दिला जाणार आहे. सरोज पाटील यांनी पार्ले इथं कामगार आणि दलित वसाहतीमधील मुलांसाठी किमान शिक्षणाची सोय होण्यासाठी शाळा सुरू केली. झोपडपट्टीतील विद्यार्थ्यांना वाचनालय, अभ्यासिका, व्यायाम साधनं, गरीब आणि होतकरू मुलींसाठी सावित्रीबाई फुले दत्तक योजना, मुलांसाठी jotiba फुले दत्तक योजना यशस्वीपणे राबवली आहे. सार्वजनिक परिसर सुशोभीकरण, पर्यावरण संतुलन, वृक्ष लागवड यासाठी विविध उपक्रमसुद्धा त्यांनी राबवले आहेत. त्यांच्या या कार्याचा गौरव करण्यासाठी यावर्षीचा पुरस्कार देण्यात येणार आहे. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, मानपत्र आणि 25,000 रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे, असं डॉक्टर सतीश घाळी यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अरविंद कित्तूरकर, ॲडव्होकेट बाबूराव भोसकी, किशोर हंजे, ॲडव्होकेट विकास पाटील, महेश घाळी, गजेंद्र बंदी, प्राचार्य दत्ता पाटील उपस्थित होते.